या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. लाडक्या बहिणींचे पैसे किंवा त्यांची जी अंतिम यादी आहे ती फायनल कधी केली जाणार आहे, कारण पुरुषांचा देखील यामध्ये समावेश आढळलेला आपल्याला पाहायला मिळाला.
लाडक्या बहिणींची अंतिम यादी ही गेल्या जवळपास आत्ता या ऑगस्ट महिन्यामध्ये या महा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला एक वर्षाचा कालावधी, यशस्वी कालावधी हा पूर्ण होत आहे. साधारणपणे आम्ही जवळपास सव्वा दोन कोटी ते अडीच कोटी महिलांना या योजनेअंतर्गत आम्ही लाभ देत आहोत. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येलाच आम्ही घोषित केलं होतं की जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यात येईल आणि त्यानुसार दोन दिवसापूर्वीपासूनच याची प्रोसिजर चालू झाली आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये रक्कम जमा व्हायलाही कालपासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे ही योजना अशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चालू ठेवणार आहोत. जो काही डेटा म्हणजे प्रत्येक योजना ही स्क्रुटिनीमधून जातच असते, ती लाडकी बहीण योजना असो, संजय गांधी निराधार योजना असो, नमो शेतकरी असो, आणखी कुठली योजना असो, ही प्रत्येक योजना ही साधारणपणे दरवर्षी ही त्यांची एक एक साधारणपणे प्रक्रियाच आहे की त्या स्क्रुटिनीमधून ती जात असते. आम्ही वेगवेगळ्या विभागाकडनं, महिला व बाल विकास विभागाने वेगवेगळ्या विभागाकडनं त्यांच्याकडे जो डेटा आहे त्यांच्या त्यांच्या लाभार्थ्यांचा हा साधारणपणे आम्ही मागितलेला होता, जेणेकरून लाडकी बहीण योजना जी आहे <clears throat> आपल्याला माहिती आहे की निकषामध्ये जर एका योजनेचा पंधराशे पेक्षा अधिकचा लाभ जर कुठला लाभार्थी घेत असेल तर ते या योजनेमध्ये पात्र होणार नाहीत, अशा पद्धतीचे याचे नियम आणि निकष आहेत. जानेवारी महिन्यामध्ये आम्हाला कृषी विभागाकडून नमो शेतकरीच्या लाभार्थ्यांची यादी मिळाली, त्यानुसार आम्ही ती प्रक्रिया सुरू केली. आता माहिती व तंत्रज्ञान विभागाने आम्हाला काही दिलेले आहे डेटा, तो स्क्रुटिनी करण्याचं काम हे चालू आहे. त्यांनी जो डेटा दिलेला आहे हा आम्ही क्रॉस व्हेरीफाय करणार, ग्राउंड लेवलला स्क्रुटिनी करणार आणि त्याच्यानंतर त्याच्यातून हे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ चालू राहणार, जे अपात्र आहेत त्यांचा लाभ कमी होईल. <coughs> जी
या योजनेच्या रकमेमध्ये काही वाढ होणार आहे का?
नाही, एकवीसशेच्या संदर्भातला योग्य तो निर्णय हे शासन, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ हे त्यानिमित्ताने घेईल. पण मला आपल्या माध्यमातून सगळ्या लाभार्थ्यांना सांगायचं आहे की ही योजना अशाच पद्धतीनं आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत आणि कुठेही या योजनेमध्ये खंड हा पडणार नाही आहे, कुठेही बंद होणार नाही.
हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, आठ ऑगस्ट म्हणजेच रक्षाबंधनानिमित्त महाराष्ट्र सरकारने इतकी सुंदर न्यूज लाडक्या बहिणींसाठी दिलेली आहे की आता जो तुम्ही व्हिडिओ बघितला आदिती तटकरे मॅमचा, त्या व्हिडिओच्या माध्यमातून आदिती तटकरे मॅमनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तीन मोठे घोषणा केलेल्या आहेत आपल्या लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत. तर पहिली घोषणा आहे की सर्व ताईंना पैसे पाठवून झालेले आहेत. महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी होत्या त्या सर्वांचे पैसे पाठवून झालेले आहेत. दुसरी सर्वात मोठी गोष्ट आहे की एकवीसशे रुपये म्हणजे पंधराशे वरून एकवीसशे वर न्यावं, की या पंधराशे रुपयाचा जो भत्ता आहे तो एकवीसशे वर न्यावा अशी मागणी लोकांनी केली होती आणि ही मागणी सरकार ठरवतील याबद्दल सुद्धा त्यांनी चर्चा केलेली आहे की एक वर्ष कंप्लीट झालाय आणि ही लाडकी बहीण योजना अत्यंत चांगल्या पद्धतीने रुजलेली आहे, पण एक वर्षानंतर त्याची पडताळणी केली जातं म्हणून सत्तावीस लाख महिला अपात्र ठरल्या होत्या जून महिन्यामध्ये. ठीक आहे, तर या महिलांसंबंधात सुद्धा योग्य निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि या सत्तावीस लाख महिलांबद्दल ते आता पडताळणी सुरू केलेली आहे. ही दुसरी सर्वात मोठी न्यूज आहे की लाडक्या बहिणी ज्या अपात्र झालेल्या होत्या जून महिन्यामध्ये त्यांना काय केलेलं आता पडताळणी नंतर ते पात्र होणार आहे. दुसरी सर्वात मोठी न्यूज आहे. आणि तिसरी सर्वात मोठी न्यूज म्हणजे काय, तो भत्ता वाढण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार याची सर्वात मोठी आता खुशखबर आपल्या लाडक्या बहिणींना मिळालेली आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, आजची अत्यंत महत्वाच्या न्यूजेस मी तुम्हाला सांगितल्या आहेत, त्याही आदिती तटकरे मॅमनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सांगितलेल्या आहेत. पहिली सर्वात मोठी न्यूज म्हणजे काय की माझ्या सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनानिमित्त गिफ्टचा वाटप सुरू झालेला आहे आणि सर्वांनाही गिफ्ट मिळालेला आहे. दुसरी सर्वात महत्वाची न्यूज काय आहे की ज्या अपात्र लाडक्या बहिणी होत्या सत्तावीस लाख, त्या लाडक्या बहिणींना पडताळणीनंतर जून आणि जुलै या दोन्ही महिन्याचा भत्ता दिला जाणार आहे. म्हणजे किती तीन हजार रुपये त्यांना दिले जाणार आहे. आणि तिसरी सर्वात महत्वाची न्यूज म्हणजे काय, जो तुमचा भत्ता आहे पंधराशे रुपये, तो पंधराशे वरून किती होणार आहे, एकवीसशे होणार आहे. बघा लाडक्या बहिणींनो, आपण जे व्हिडिओ बनवत आहोत या व्हिडिओला इतका सुंदर प्रतिसाद मिळत आहे की सरकारलाही आपले डिसिजन बदलवण्यासाठी काय, काय करावं लागत आहे, भाग पडत आहे. तर आताही मी माझ्या सरकारला मागणी करतो की माझ्या लाडक्या बहिणींना जो ऑगस्टचा महिना आहे, बरोबर, ऑगस्टचा भत्ता आहे, तो भत्ता लवकरात लवकर माझ्या लाडक्या बहिणींना मिळावा यासाठी मी सरकारकडे मागणी करतोय. आणि I hope लाडक्या बहिणींनो, हे जे सरकार आहे तुमचा ऑगस्टचाही महिन्याचा जो भत्ता आहे लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवेल अशी मला अंतःकरणातून इच्छा आहे. तर लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही प्रत्येक लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपली मागणी इतकी ठाम होईल की सरकारला सुद्धा आपल्याला ऑगस्टचा जो भत्ता आहे तो लवकरात लवकर द्यावा लागेल. चला, तुम्हा सर्वांना रक्षाबंधनानिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो. तुमचं जीवन आनंदमय, सुखमय, समृद्धमय जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. चला चला तर मग एवढंच म्हणणं आहे की बहिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणत्या ताईला जुलै हप्ता, जुलै महिन्यात हप्ता मिळाला आहे, कोणत्या ताईला जून आणि जुलैचा हप्ता मिळाला नाही, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.